नमस्कार, मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तीस दिवस झालेले आहे किंवा छत्तीस दिवस झालेले आहेत. या ठिकाणी अंगणवाडी सेविका यांनी संघ संप पुकारलेला होता आणि आज थेट त्यांनी आंदोलन इथे पंचायत समिती मोखाडा इथे आलेले आहे. आपण त्यांचे जे प्रमुख आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ हा संप कशासाठी आहे, काय आहे, कशासाठी आहे. आपण काय बोला?
आम्ही
वरचा नाव नाही येत ना.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने चार डिसेंबरपासून महाराष्ट्रभर संप पुकारलेला आहे.
हा, आलं आलं.
आज संपाचा अडतीसवा दिवस आहे. मात्र संपामध्ये आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युएटी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही मागणी करत आहोत. तसेच लाभार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार मिळावा ही प्रमुख मागणी आहे. परंतु सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तयार नाहीत. आम्ही प्रश्न सोडवत नाहीत म्हणून तीन जानेवारी सावित्रीबाईचा जन्मदिवस, त्या दिवशी आम्ही सावित्रीच्या लेखी सर्व आझाद मैदानामध्ये गेलो, तिथे मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय महिला बालविकास मंत्री आदितीताई यांची भेट मागितली. मात्र त्यांची आदितीताईंची भेट होऊ शकली नाहीत आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली, परंतु मुख्यमंत्री अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्यासाठी तयार नाहीत. ते फक्त म्हणतात का अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा आणि ग्रॅज्युएटचा विचार करू, त्याचे जे आर ए नाहीत, त्याचे शासन निर्णय नाहीत. मात्र एक वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी असं जाहीर केलं होतं का अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन देऊ, मात्र आजपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली नाहीत, मानधनवाढ दिली नाहीत. म्हणून आज अंगणवाडी कर्मचारी मानधनवाढ मिळावा म्हणून आज इथे मोर्चा काढलाय. आणि मोर्चा काढण्याचं प्रमुख कारण म्हणजे मोखाडा पंचायत समितीवर मोर्चा काढलं, त्याचं कारण का मोखाडाचे बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी प्रकल्प कार्यालयाने ज्या नोटिसा बजावल्यात त्या नोटिसांना या महिला घाबरल्या होत्या. म्हणून आज आम्ही पंचायत समिती मोर्चा काढून त्या नोटिसी फाडल्या आणि त्या नोटीसचा निषेध केला आणि नोटीसचा उत्तर आम्ही पंचायत समितीला देत आहोत. जोपर्यंत सरकार आम्हाला मानधनवाढ देत नाहीत तोपर्यंत आमचा आंदोलन आणखी तीव्र करू आणि संप असाच चालू राहील. तर संप फोडण्याचा कोणी किती प्रयत्न केला किंवा आमच्यावर किती दबाव आणला, आमच्या काही भगिनीने या महाराष्ट्र सरकारने कमी केलंय, कमी जरी केल्या, घरी जरी बसवल्या तरी मागे आम्ही या हटणार नाहीत. आम्ही मानधनवाढ घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच आमचं सांगणं आहे सरकारला.
आता आपण बीडीओना भेटलेलं आहे, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे किंवा काय तुम्हाला आंदोलन स्थगित करावं किंवा इतर काय करावं, त्यांनी काय सूचना केली?
मोखाडामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढत आहे, म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना माननीय गटविकास अधिकाऱ्यांनी विनंती केली का तुम्ही हा आंदोलन मागं घ्या. आम्ही सांगितलं का आम्ही रीतसीर शासनाला नोटीस देऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलनामध्ये लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही, याच्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दोष नाहीत, याच्यामध्ये शासन प्रशासनाचा दोष आहे. कारण आम्ही शासन प्रशासनाला कायदेशीररित्या चौदा दिवस अगोदर नोटीस देऊन आम्ही आंदोलन केलेलं आहे, संप केलेला आहे. तर शासन प्रशासनाने त्याच्याबद्दल विचार करावा आणि तो निर्णय शासन प्रशासनाने घ्यावा.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहे कार्यकर्ती, आपण त्याच्याकडून पण जाणून घेऊ. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव भागीरथी देऊ जाधव. मी प्रकल्प मोखाडा एक बीट प्रमुख म्हणून एक काम करते आहे संघटनेचं. तर बरेच दिवसापासून हे आमच्या मागण्या प्रलंबित झालेल्या आहेत. शासन आमच्या मागण्यांची दाद घेत नाही. सुप्रीम कोर्टाने जे न्याय दिलेला आहे, ग्रॅज्युएटी लागू करा, ते त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, त्यांना पेन्शन लागू करा. ह्याच्यासाठी आम्ही सरकारकडे किती वेळेला जाऊन आणि त्यांच्याशी माग आंदोलने केलेत, मोर्चे काढलेत, पण शासन काय आमची दाद घेत नाही. आणि त्याच्यानंतर जे अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जे प्रकल्प अधिकाऱ्यांपर्यंत जे दबाव टाकलेला आहे की तुम्ही त्यांना नोटीस द्या, नोटीस द्या म्हणून आम्हाला सर्व नवीन कार्यकर्त्यांना अगोदर नोटीस दिल्यात. त्याच्यानंतर वैयक्तिक बचत गट, वैयक्तिक ज्या शिजवतात त्यांना नोटीस दिलेल्या आहेत. असं करता करता सर्व अंगणवाडी कार्यकर्त्यांना नोटीस मिळालेल्या आहेत. आम्ही रीतसीर चार तारखेपासून बेमुदत संपावर जातोय अशी त्यांना नोटीस दिलेली आहे. आणि आता ते म्हणतात तुमच्याकडे हे गैरवर्तणूक करता आणि तुम्हाला कामावर कमी करण्यात येईल, अशा त्यांच्या धमक्यांमुळे आम्हाला नाविलाज असतो पंचायत समिती प्रकल्प कार्यालय मोर्चा काढणं भाग पडला आहे.
आपल्या मागण्या ज्या आहेत ते रास आहेत, ते पूर्ण व्हाव्यात, परंतु शासन आणि प्रशासन आणि तुम्ही कार्यकर्त्या इथे कुठेतरी जे लहान बाळ आहे त्याला व्यवस्थित पोषण भेटत नाही, आहार भेटत नाही, मग या संदर्भात काय बोलणार? कुठेतरी त्या बाळाचा आपण विचार करावा, याबाबत काय बोलणार आपण?
याबाबत आम्ही म्हणतो की सरकारने आम आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकर लव लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आमचे मुलं आहेत, आम्हाला काळजी आहे, कारण गरीब महिला पण गरीब आहेत, आमच्या खेड्यातले माता पण गरीब आहेत. मुलं अजून अंगणवाडीमध्ये येण्यासाठी तळमळत आहेत, त्यांची तळमळ चालू आहे. बाई अंगणवाडी उघडली असेल, आई दे मला डबा दे, मी अंगणवाडीत जातो, काय करतो, असे बरेच प्रश्न उपस्थित आहेत. पण आम्ही तरी काय करणार? आमच्या दहा हजार पगारामध्ये नाही आम्हाला काही चालवता येत, मुलांना खाणं पिणं व्यवस्थित देता नाही येत. त्याच्यामुळे शासनाने आमचा विचार करावा आणि आमच्या मागण्या लवकरात मंजूर करून आणि आम्ही अंगणवाडी उघडा उघडणार आणि मुलांना खाऊ घालणार आहोत.
आपण बघू शकतात जे कार्यकर्ते आहेत यांनी आपलं आंदोलन एकदम तीव्र करण्याचे आपण सांगितलेलं आहे.
झोपलेल्या अधिकाऱ्यांनो, झोपलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? झोपलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? झोपलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? झोपलेल्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? नोटीस देणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? नोटीस देणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? नोटीस देणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? दादागिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन. अरे मागणी आमच्या हक्काच्या, अरे मागणी आमच्या हक्काच्या, अरे मागणी आमच्या हक्काच्या. मानधन वाढ, मानधन वाढ, मानधन वाढ, मानधन वाढ. मुख्यमंत्री, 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 महिला बाल विकास मंत्री, महिला बाल विकास मंत्री.
हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद.